हे बघा Luang Prabang Laos, आणि हे वरती बुद्ध विहार आहे. तिकडे रोडचं काम मगाशी चालू होतं, त्या साईडला बसलेलो काम करत. वायफायची स्पीड चांगली आहे. इकडचे 2 मिलियन हे केलेत, विड्रॉल केलेत. तर त्याच्यावरती 4000 रुपये चार्जेस, 4000 म्हणजे 40,000 इकडची करन्सीचे केलेत. वरती जायचं बघूया. लेडीज लोकांना ढोपरच्यापर्यंत हे करायला सांगितलं, फोल्ड करायला. आपल्याला काय हे विहार, इथे इलेक्ट्रिसिटी नाही आहे, इलेक्ट्रिसिटी फ्री टेम्पल आहे. आणि त्या आतमध्ये सुद्धा जातात तिथे. 20,000चं तिकीट आहे. इथे बघा विश्रांतीची सारखे स्तूप आहे, काय बोलतात याला ते माहिती नाही मला, पण ही मुद्रा आहे एक प्रकारची. वरती तिकडे पाठीमागे सुद्धा गेलं, पण मला वाटलं कॅमेरा चालू असेल, पण ऑलमोस्ट कॅमेरा चालूच नव्हता. हे 20,000 रुपयाचं तिकीट आहे. प्रभाग 2006ला बनवलं आहे, रिन्यू केलं आहे की काय माहीत नाही, पण लिहिले बघा त्यांच्या हस्ताक्षरात काय नाही. आणि हे पूर्ण शहर, हे बघा वेगवेगळ्या मुद्रा आहेत.
अजूनपर्यंत दानपेटी कुठे बघितली नाही.
ใช้แอปลืบก็ได้รีส่งให้เขา นี่เราจะส่งให้หมู่เด้อตอนนี้
Thank you. हा, माझा चायनीज टुरिस्ट भरपूर आहे. चायनीज आहेत, फ्रान्सिस तर भरपूर आहे, कारण फ्रान्सने इकडे काय म्हणतात राज्य केलं होतं ना. 48ला, 48 का 49ला इंडिपेंडंट झालं आहे लाओ, आणि पण त्याला रिकग्नाईज नंतर मिळाले, म्हणजे आपल्या नंतर आहे. पण इकडे कम्युनिस्ट गव्हर्मेंट आहे. बघा, कार्ल मार्क्स आणि गौतम बुद्ध ज्या पद्धतीने धावत होती. ते जे बॉर्डरला, घराच्या बॉर्डरला जे देतात ना आकार, तो भारी वाटला. इथे एक स्तूप आहे. पुढे सुद्धा. वाव, किती सुंदर आहे बघा. मोठं शहर आहे. सापाने पाचमुखी, पाच का सहा साप आहे.